पालखी सोहळा प्रमुखांच्या सर्व सूचनांची अंमलबजावणी वारीपूर्वी करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
आषाढी शुद्ध एकादशी सोहळा 6 जुलै रोजी होणार असून आषाढी यात्रा सोहळ्याच्या अनुषंगानं यापूर्वी पालखी मार्ग, तळ आणि रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी पालखी सोहळा प्रमुखांकडून काही मागण्या आणि सूचना करण्यात आलेल्या होत्या. त्या सूचनांची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. तसंच पालखी सोहळ्याच्या विश्वस्तांकडून काही पालखी मार्ग आणि तळांसंबंधी नवीन सूचना आणि मागण्या प्राप्त झाल्या असून त्या सर्व मागण्यांची पूर्तता पालखी सोहळा जिल्ह्यात दाखल होण्यापूर्वी करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. आषाढी यात्रेच्या पूर्वतयारीबाबत KBP college Pandharpur इथं 10 मानाच्या पालख्यांचे विश्वस्त, अध्यक्ष, सचिव यांच्यासोबत बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता संजय माळी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, प्रांताधिकारी सचिन इथापे, सदाशिव पडदुणे, विजया पांगारकर, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, कार्यकारी अभियंता अमित निमकर, पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता सोमशेखर हरसुरे, तहसीलदार सचिन लंगुटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, मुख्याधिकारी प्रशांत जाधव यांच्यासह संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते.